आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ्या जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पण केले, रामाजी अंकित केले, देवा सुखाना प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू पार्वती ओवाळू तुझा जय देव जय देव. विक्रम फणिवंदन सुंदर मदनारी, पंचानन मनोहर वाचे उच्चारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुतिलक रामदासा विठ्ठल. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू पार्वती ओवाळू तुझा तुझा संसारी, आराधनाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरवदनी ओ महिषासुरवदनी, सुवर ईश्वर वरदे तारो संजीवनी. जय देव जय देव तुझ कोणी माता तुझे नाही, चारी कमळे परंतु न बोले काही, साई युवा करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावत नवलाई. जय देव जय देव महिषासुरवदनी ओ महिषासुरवदनी, सुवर ईश्वर वरदे तारो संजीवनी. जय देव जय देव. थोडी थोडी गोवाशा अंबे तुझ वाचून पूर्वी आशा, नरहाचा शिव झाला परमंत देशा. जय देव जय देव महिषासुरवदनी ओ महिषासुरवदनी, सुवर ईश्वर वरदे तारो संजीवनी. जय देव जय देव. मुखे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामन रखमाई दुर्गे शोभा, पुंडलिकाच्या भी पद्माने गा, चरणी वाहे दिवा उदारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ गर्भमंगल कुबेराची. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे तुला. सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राणी रखमाबाई राणी सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे तुला. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जय ओ साधू जनेती चंद्रभागेमध्ये स्नान करती. स्नान केल्यावर तया मूर्ती केशवाची नामदेव, माधवाची नामदेव, भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे राजा. जय देव जय देव.
त्या आईच्या हातात नाही, आईच्या हातात
हे ओ विठ्ठले माझे माऊली,
आईच्या.
हे ओ विठ्ठले माझे माऊली. विठ्ठलावरी कर, विठ्ठलावरी कर ठेवणी वाट मी माझे माऊली. हे ओ विठ्ठले माझे माऊली. आया गेलिया हाती दाढी लोप, आया गेलिया हाती दाढी लोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ते माऊली, हे राजा दसरा रुखवारी, विठोबाचे राजा दसरा रुखवारी. विष्णुदास रामा, दास रामा, दास रामा, दिवे भावे ओवारी, दिवे भावे ओवारी. हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली. असो स्वभाव आम्हा तुझी छाया, असो स्वभाव आम्हा तुझी छाया. कृपा तुझी पाये, कृपा तुझी पाये माझ्या पंढरी राया, माझ्या पंढरी राया. हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली. आळंदीच्या आनंद पूजन भावे ओवाळीन. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव विद्या त्वमेव सर्वं देव देव गायन माझ्या मस्तकी देवा करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाय समर्पयामि. राम नारायण. बोला या म्हणून आमचा ते ते विचारू.
काय बोलायचं?
जाऊ दे.
जाऊ दे, आपण एक काम करू. हं.
चला आता झाली बघा आमची सगळ्या प- व्रताची पूजा वगैरे सगळ्याला महालक्ष्मीचं दर्शन घेऊन तुम्ही पण या पुढच्या वर्षी.
हं.
आता नाही जमलं तर पुढच्या वर्षी या. आणि मला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्ही पण.
धन्यवाद.